महाराष्ट्राच्या राजकारणात एक जुनी म्हण आहे, इथं सत्तेत कोण येईल कोण जाईल सांगता येत नाही, पण कोणाचं वर्चस्व टिकवायचं असेल तर सत्ता फक्त जिंकायची नाही, ती वर्चस्वाने चालवायची असते. आणि याचं उदाहरण म्हणजे सिल्लोडचे आमदार आणि माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार. एकेकाळी काँग्रेसमध्ये असलेले, नंतर शिवसेनेत गेलेले, मग एकनाथ शिंदेच्या गटात सामील झालेले आणि आता मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी महायुतीला तात्पुरतं रामराम ठोकत स्वबळावर मैदानात उतरणार आहे. होय, असं काहीसं सिल्लोडमध्ये सध्या घडत आहे. मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी त्यांनी महायुती सोडून स्वबळावर मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. या एका निर्णयाने स्थानिक पातळीवरच नव्हे तर महायुतीच्या तंबूतही खळबळ उडाली आहे. सत्तारांचा हा पवित्रा फक्त सिल्लोडपुरता मर्यादित राहणार नाही, कारण हा मुद्दा मराठवाड्यातील राजकीय समीकरणं हलवणारा ठरू शकतो. प्रश्न असा उभा राहतो, ही स्वबळाची लढाई म्हणजे घराणेशाही टिकवण्यासाठीची खेळी आहे की महायुतीवर किंबहुना शिंदे गटावर दबाव टाकण्याची राजकीय रणनीती? याच मुद्द्यांवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. अब्दुल सत्तार हे नाव Sillod Soygaon मतदारसंघात गेल्या 3 दशकांपासून प्रभावशाली राहिलं आहे. 1994मध्ये सिल्लोड नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून या नगर परिषदेवर त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं वर्चस्व कायम राहिलं. पहिल्यांदा नगराध्यक्ष पदावर स्वतः अब्दुल सत्तार विराजमान झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नी, मुलगा आणि पुन्हा स्वतः सत्तार या सगळ्यांनी सलग काही वर्ष नगर परिषदेत सत्ता राखली. 30 वर्षांच्या या राजकीय प्रवासात सिल्लोडचं राजकारण सत्तार घराण्याभोवती फिरत राहिलं. या सत्तेच्या पायावर सत्तार राज्याच्या राजकारणात पोहोचले आणि त्यांनी मंत्रिपदही मिळवलं. महाविकास आघाडी असो किंवा महायुती, सत्तार हे नेहमी सत्तेच्या गाठीशी राहिले. कृषी खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं, पण त्या काळात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारांच्या आरोपांनी त्यांची प्रतिमा मलिन झाली. महायुती सरकार स्थापनेनंतर सत्तार यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, पण मंत्रिमंडळ विस्तारात त्यांचं नाव झळकलंच नाही आणि याच क्षणापासून त्यांच्या नाराजीचं बीज पेरलं गेलं. गेल्या काही महिन्यात त्यांनी पक्षातील कार्यक्रमांपासून स्वतःला दूर ठेवलं. फक्त Eknath Shinde यांच्या दौऱ्यात औपचारिक उपस्थिती दाखवली. बाकी वेळ ते स्थानिक राजकारणावर लक्ष केंद्रित करत राहिले. याच दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि सत्तार यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला, युती सोडून स्वबळावर लढायचा. त्यांच्या मते मित्रपक्षांकडून दगाफटका होण्याची शक्यता होती आणि नगर परिषदेच्या सत्तेत कोणी वाटेकरी नको अशी त्यांची ठाम भूमिका होती. त्यामुळं मुलाला नगराध्यक्ष बनवण्यासाठी त्यांनी स्वबळाची घोषणा केली. या घोषणेनंतर सिल्लोडमध्ये एक प्रकारे राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. नगराध्यक्षपद खुल्या गटासाठी खुलं झाल्याचं समजताच सत्तार यांनी आपला मुलगा अब्दुल समीर सत्तार याच्या उमेदवारीची घोषणा केली. निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याआधीच त्यांनी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करून प्रचाराला सुरुवात देखील केली. या निर्णयामुळं महायुतीत नाराजीचा सूर उमटला. भाजपच्या स्थानिक नेत्यांना वाटलं की सत्तार युतीचा फायदा फक्त स्वतःच्या घराण्याला करून घेत आहेत. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवर उघड विरोध सुरू केला. आता परिस्थिती अशी आहे की सिल्लोड नगर परिषद निवडणूक ही महायुती विरुद्ध विरोधक अशी नाही, तर थेट Shinde Sena विरुद्ध भाजप अशीच होणार आहे. भाजप स्थानिक पातळीवर सत्तारांना सत्तेतून बाहेर काढण्यासाठी तयारी करत आहे.
याचवेळी भाजपने सत्तारांच्या सिल्लोडमध्ये मतदार यादीतील घोळ आणि बोगस मतदारांचा मुद्दा उचलून धरला. Kirit Somaiya यांनी 4 वेळा सिल्लोडला भेट देऊन सत्तारांच्या विरोधात गंभीर आरोप केले. बांगलादेशी घुसखोरांना आधार कार्डवरून रहिवासी प्रमाणपत्र देण्यात आल्याचा आरोप करत सोमय्यांनी शिंदेंना पत्र लिहिलं. या सगळ्या घटनांनी भाजप आणि सत्तार यांच्यातील वैमनस्य आणखीनच तीव्र झालं आहे. दुसरीकडे सत्तारांच्या राजकीय कारकिर्दीकडे पाहिलं तर ती पूर्णपणे स्थानिक सत्तेच्या गाठीशी बांधलेली आहे. सिल्लोड नगर परिषद त्यांचं राजकीय मुख्यालय आहे. या संस्थेच्या सत्तेवर त्यांनी आपली पकड कायम ठेवली आहे. या सत्तेच्या जोरावर ते विधानसभेत पोहोचले, मंत्री झाले आणि राजकारणात वजन वाढवलं. पण गेल्या विधानसभा निवडणुकीत मतदारांनी त्यांना फक्त 1420 मतांच्या फरकानं विजय दिला. एवढ्या कमी फरकानं जिंकूनही विरोधक कोर्टात गेले आणि त्यांच्यावर दबाव वाढला. लोकांच्या नाराजीची जाणीव सत्तारांना झाली होती. त्यांनी एकदा जाहीरपणे सांगितलं होतं की मतदार जातीला महत्त्व देतात, मला या राजकारणाचा वीट आलाय, माझ्या घरातून कोणीही निवडणूक लढवणार नाही. पण राजकारणात शब्द कायम राहत नाहीत. आज ते सत्तार आपल्या मुलाला नगराध्यक्ष बनवण्यासाठी स्वबळावर मैदानात उतरले आहेत. इतिहास सांगतो की सिल्लोड नगरपालिकेत सत्तार घराण्याने कधीही सत्ता सोडली नाही. 1994 मध्ये स्वतः सत्तार नगराध्यक्ष झाले. 2004 मध्ये पत्नी नफिसा बेगम नगराध्यक्ष झाल्या. 2014 ते 2019 दरम्यान 2.5 वर्ष नफिसा बेगम आणि 2.5 वर्ष अब्दुल समीर सत्तार हे नगराध्यक्ष राहिले. आता पुन्हा तेच समीर तिसऱ्यांदा नगराध्यक्ष पदासाठी सज्ज आहेत. म्हणजे सिल्लोडमध्ये सत्तार घराण्याची घराणेशाही ही पुन्हा एकदा दिसून येणार आहे. स्थानिक नेत्यांमध्ये नाराजी आहे. शिंदे गटातील अनेक नेते म्हणतात की आम्ही पक्षासाठी काम करतो, पण सत्तार कधी कोणाला किंमत देत नाहीत. हीच नाराजी आता उफाळली आहे आणि त्यामुळं सत्तारांच्या स्वबळाच्या निर्णयाला शिंदे गटातील अनेक कार्यकर्तेही पाठिंबा देत नाहीत. दरम्यान नगर परिषद निवडणुकीसाठी 28 नगरसेवक निवडायचे आहेत. त्यात खुल्या गटासाठी 16 जागा, इतर मागास प्रवर्गासाठी 8 जागा, अनुसूचित जातींसाठी 3 जागा आणि अनुसूचित जमातींसाठी 1 जागा राखीव आहे. या निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच पक्षांनी प्रत्येक वार्डात उमेदवार देण्यासाठी तयारी सुरू केली आहे. त्यामुळं सिल्लोडचं राजकारण तापलं आहे. या सगळ्या परिस्थितीत सत्तारांसाठी ही निवडणूक केवळ त्यांच्या मुलासाठीची नाही, तर स्वतःचा राजकीय अस्तित्वासाठीची लढाई आहे. कारण मागील काही काळात सत्तारांनी गमावलेला जनाधार परत मिळवणं त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. पक्ष न सोडता महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्र उभं राहणं हे त्यांच्या राजकीय आयुष्याचं टर्निंग पॉईंट ठरू शकतं. पण या निर्णयाचे पडसाद केवळ सिल्लोडपुरते मर्यादित राहणार नाहीत. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही हे समीकरण बदलू शकतं. कारण सत्तारांचा प्रभाव हा केवळ एका मतदारसंघापुरता मर्यादित नाही, तर सामाजिक आणि राजकीय पातळीवर ते अजूनही प्रभावशाली आहेत. भाजप आता सत्तारांच्या विरोधात आक्रमक झाली आहे, तर शिंदे गट हा सत्तारांपासून दुरावला आहे.
काँग्रेस आणि इतर पक्ष अजून रणनीती आखत आहेत. म्हणजेच ही निवडणूक फक्त सिल्लोडपुरती नाही, तर राज्यातील महायुतीच्या स्थैर्यावर प्रश्न उपस्थित करणारी ठरू शकते. एकीकडे महायुतीवर आधीच मतदार यादी घोटाळे आणि सत्ताधारी पक्षातील नाराजीचे आरोप आहेत आणि दुसरीकडे सत्तारांसारखा प्रभावशाली नेता स्वबळाचा झेंडा उभारतोय. एकंदर सिल्लोडचं रण आता तापलं आहे. एकीकडे अब्दुल सत्तार आपल्या मुलासाठी राजकीय पाया तयार करतायत, तर दुसरीकडे भाजप आणि Shinde Sena हे एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. या निवडणुकीचा निकाल केवळ नगराध्यक्ष कोण होणार हे ठरवणार नाही, तर मराठवाड्यातील भविष्यातील सत्ता समीकरण ठरवेल. अब्दुल सत्तार यांचा स्वबळाचा डाव त्यांना पुन्हा प्रभावशाली करतो का, की भाजप त्यांचा गड मोडून काढतो, हे येणारे काही आठवडे सांगतील. पण एक गोष्ट मात्र नक्की, अब्दुल सत्तार पुन्हा एकदा राजकारणाच्या मध्यवर्ती ठिकाणी आले आहेत. ही केवळ सिल्लोडची निवडणूक नाही, ही अब्दुल सत्तारांच्या राजकीय पुनरागमनाची परीक्षा आहे. तेच खरंच स्वतःचा शब्द पाळतात का आणि मुलालाच नगराध्यक्ष करून स्वतः राजकारणापासून निवृत्ती घेतात का, की पुन्हा एकदा नवी डील ठरते, हा प्रश्न सध्या सगळ्या मराठवाड्याला पडला आहे. आणि महाराष्ट्र आज विचारतोय, अब्दुल सत्तारांचा स्वबळाचा म्हणजे सत्ता टिकवण्यासाठीचा डाव आहे का, ही सत्ता मिळवण्यासाठीचा? तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.